उजळून आलं आभाळ रामाच्या पारी.
माते, वासुदेवाला.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
ए खुरप्या, ए खुरप्या, उठ
उठ उठ उठ. बोला की अध्यक्ष.
जर फुगा.
बोला की पाटील.
रात्री ग्रामसभा आहे, तेवढी दौंडी दे.
आज बोला की पाटील, कधी देऊ?
थोडा वेळ दे, जमाल ना?
आज म्हणतो.
ऐका हो ऐका, आपल्या गावची ग्रामसभा आज संध्याकाळी 8 वाजता मंदिरात होणार आहे हो. ऐका हो ऐका, आपल्या गावची ग्रामसभा आज संध्याकाळी 8 वाजता होणार आहे हो. आलेल्यांचा नफा आणि न आलेल्यांचा तोटा. काय गावात वाटोळ केलं पण कुत्रे आले, कुत्रे कुत्रे.
ते मोठी याला ते.
ए सरपंच सरपंच
अरे
अरे सरपंच खाल्लं.
काय हा तुला कळतं का नाही रे? हा येतोय मारण्याचा मत.
अरे टिक्या मला उचल, टिक्या टिक्या उचल.
हा अरे इकडे चल.
काय सरपंच राव मला दाखल 10 रुपये द्या राव,
अरे 10 रुपये ना, हे घे लिंबा खालचा गॉगल आणि पळ, परत काय येऊ नको.
100 काय.
हा चल आता बस.
हो अध्यक्ष अध्यक्ष थांबा अध्यक्ष. हो उपसरपंच अध्यक्ष, तुम्ही रुमाल काढला.
काय रे ह्याची पुष्प सारखी काय पुष्पाची तुझी?
सरपंच ऐका, तुम्ही गोगल काढला, अध्यक्षांनी रुमाल काढला. उपसरपंच तुम्ही काय कस काय नाही काढलं?
मी पॅन्ट काढून देऊ का?
नाही पॅन्ट नको, सगळे उशीर होते. चला चला चला
ठीक आहे, ठीक आहे. घ्या घ्या यंदा इकडे.
चल. सरपंच आले, सरपंच आले.
ए कृपया आजच्या उलटा घातला बघ.
ए तुला काय करायचं मला दिसतंय, तुम्हाला नको शिकू. बस बस बस.
बस वर त्याला खाली.
नमस्कार मंडळी. सालाबादप्रमाणे यंदाही आपल्या गावची ग्रामसभा करण्याचे योजित आहे. तर या सभेचे अध्यक्षपद मान्य सरपंच नामदार श्री चतुरचंद्ररावजी भोसले यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच लाखो नवतरुणांचे प्रेरणास्थान, गावातला चालता बोलता CCTV, आपल्या सगळ्यांचे लाडके मान्य उपसरपंच मोतीलाल शिंगरे पाटील यांनाही आमंत्रित करतो. तसेच गावचे तंटामुक्ती अध्यक्ष चिचा पाटील यांनाही आमंत्रित करतो.
वाजवा घंटा, हो दे घंटा.
आले.
आताच आपल्या गावचे ग्रामसेवक फक्कडदार यांनी अधिक घोषणा केली, त्याला मी अनुवादन देत आहे.
या ठिकाणी मी गावातले काही प्रश्न मांडत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही विनंती करतो. तरी पहिला प्रश्न असा आहे, रस्त्यावरील पददिवे दुरुस्ती कार्यक्रम राबवणे, कोणाला काही शंका आहे तर त्यांनी बोला.
सरपंच, मला बोलायचंय. आपण दरवर्षी गावात दिवे लावतो. तुम्हीच सांगा सरपंच, दरवर्षी दिवे जातात का?
आमचा 5 वर्ष झाला घरातला चालू आहे, 5.
तुमचा पैसे खायचा काहीतरी डाव दिसतोय.
अरे बावाटा, जिथले दिवे जातात तिथेच आपण लावतो, नाही तर कॉन्ट्रॅक्ट तू घे.
सरपंच, असं करायचं का? आपण जरा शेजारच्या गावातलं काढून आणून लावायचं का? वाटलं तर यात्रा झाल्यावर परत नेऊन देऊ.
वा वा वा, घ्या रे त्याला पुढं पुढं घ्या त्याला.
पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे वा. पुढे आला रे.
सरपंच, सरपंच, आपलं आपणच आणू.
आता कसा जाग्यावाला?
ग्रामसेवक, घ्या दुसरा प्रश्न.
दुसरा प्रश्न असा आहे की कालच्या आळीचा रस्ता दुरुस्ती कार्यक्रम राबवणे याविषयी कोणाला आपलं मत मांडत असलं तर त्यांनी उभा राहून मत मांडा.
सरपंच, तुम्ही दरवर्षी खालच्या खालच्या आळीचा रस्ता करताय, आमच्या आळीचा रस्ता कधी करणार तुम्ही?
मी पिऊन येताना तीनदा पडतोय, तीनदा.
तरी काही कारणास्तव सरपंच साहेबांना बाहेर जावं लागत आहे.
प्यायला गेला तो, प्यायला.
तुम्ही अर्धा दिला तर आम्ही काम करू ना. बळच काम करायला आम्हाला बळ आलंय का? घ्या ग्रामसेवक पुढचा प्रश्न, चला.
सालाबादप्रमाणे गावची यात्रा जवळ आली आहे, त्यासाठी तमाशा ठरवायचा आहे. तर तमाशा ठरवायचा कोणाचा?
तमाशा. सरपंच साहेब, सरपंच साहेब, आपण यंदाचा तमाशा कॅन्सल करू आणि पैसे वाटू. वाटू. 20 रुपये, 20 रुपये.
सरपंच साहेब, फक्त ह्याचीच इच्छा आहे पैसे वाचवायची, गावकऱ्यांची नाही. तुला नाही न्यायचं, तू घरी बस, आम्हाला जपू दे आमची लोककला.
बरं, आपण या विषयावर लोकमत घेऊ सगळ्यांचं. तर कोणा कोणाला तमाशा हवाय, हातवरती करा बरं. हा, घ्या खाली. कोणाला यंदा यात्रा जोरात होईल आणि तमाशा पण जोरात होईल.
ए, घे दुसरा प्रश्न.
बिबट्या या वन्य प्राण्यांनी जे गेली 2 महिने पंचकृषीचा थैमान घातले आहे, त्याविषयी कोणाला आपले मत मांडत असेल त्यांनी उभं राहून मत मांडावे.
त्याच्या पाटील, बिबट्याची नसबंदी करा.
अरे बाबा, बिबट्याची नसबंदी केल्यावर काय बिबट्या शिकार करायचं सोडणार आहे का? मूर्ख कुठला.
बिबट्याची दात पाडा, चढ गावात खाईल.
वा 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 वा, द्या ह्याला आदर्श गावकरी पुरस्कार. घ्या रे याला पुढं.
घ्या पुढं.
घाला. वापया.
मग चिचा पाटील, नख पण कापून टाकू.
पुढचा प्रश्न आहे दारूबंदी. त्याविषयी कोणाला आपले मत मांडायचं असेल त्यांनी उभं राहून मत मांडावे.
पाटील, मी पाटील. अहो पाटील, दारू ही इंद्राच्या दरबारातून चालत आलेली आहे, ती आपण बंद करायची. कोरोना काळात दारूने किती साथ दिली आपल्याला. सुखा दुःखात कोण नसते, पण दारू असते का नाही? असते का नाही पाटील? सांगा बरं खरं. दारू बंद होता कामा नाही.
पाटील, या बेवड्याचं काय ना काय तू, मागच्या महिन्यात त्या गाण्याचा बाप मेला दारूमुळं. दारू बंद झालीच पाहिजे. त्याची पोरं उघड्यावर पडल्यात आज. दारू ही बंद झालीच पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, दारू बंद झालीच पाहिजे.
पाटील, दारू बंद झाली तर आपलं कसं व्हायचं?
या रे याला पुढं आंध्राचे हार करायचा पण सत्कार.
हार घ्या, त्याला घाला. तुम्ही पण या, तुम्ही पण या असं. घाला त्याला हार.